नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलकडनं 14 तारखेला सायंकाळी BMS, BHMS आणि BUMSचा पहिला राऊंड 85% कोट्याचा जाहीर झाला. या राऊंडमध्ये मेरिट बेसिसवर त्या त्या कॅटेगरीच्या बेनिफिटचं ॲडमिशन्स विद्यार्थ्यांना मिळाले. सोबतच ज्या विद्यार्थ्यांची मॅनेजमेंटमध्ये जाण्याची इच्छा होती, अशा विद्यार्थ्यांना इन्स्टिट्यूट कोटा, IQ कोट्यातून ॲडमिशन मिळाले. आतापर्यंत असं होतं की जे विद्यार्थी मेरिटवर ॲडमिशन घेतील, जे ज्या ज्या कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात त्यांना ते ते बेनिफिट दरवर्षी मिळत होते. म्हणजे एखादा एखादा विद्यार्थी कुठल्याही कॅटेगरीत असेल तर सुरुवातीला भलेही फीस भरावं लागली तर ती नंतर शासनाकडनं परत येत होती किंवा काही ठिकाणी घेतानाच ते कॅटेगरीची फीस घ्यायचे कॉलेज आणि शासनाकडं जो उर्वरित फीसचा विषय आहे तो डायरेक्टली कॉलेजला वळता व्हायचा. पण जे विद्यार्थी मॅनेजमेंट कोटामध्ये प्रवेश घ्यायचे, म्हणजे इन्स्टिट्यूट कोटा म्हणूया आपण, तर त्यांना आतापर्यंत तीन पट फीस भरण्याचा जो नियम होता तो होता. त्यानुसार विद्यार्थी व पालक वेगवेगळ्या कॉलेजला जाऊन जे ते तीन पट फीस भरून ॲडमिशन घ्यायचे. आता सध्या परिस्थितीमध्ये आपण कालच एक व्हिडिओ पण पोस्ट केलेला होता. बऱ्याच विद्यार्थी पालकांनी तो पाहिला. अनेक विद्यार्थी व पालकांचे सिमिलर अनुभव त्या संदर्भानं होते. परत एकदा विद्यार्थी व पालकांच्या हितासाठी एक महत्त्वाचा विषय जो आहे तो आपल्याला मी या ठिकाणी सांगणार आहे आणि या संदर्भानं आपल्या सगळ्यांची मदतसुद्धा आम्हाला पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये जर आपण 15% मॅनेजमेंट कोट्याच्या सीट्स पकडल्या तर एकूण कॉलेजेस आहेत 95 आणि 95 कॉलेजेसचे काही ठिकाणी समजा 60ची इंटेक आहे, काही ठिकाणी 100ची इंटेक आहे. याची जर एकूण आकडेवारी जर आपण पाहिली तर ते गणित कुठं जातं ते तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो. प्रचंड मोठ्या स्वरूपातल्या ह्या सीट्स आहेत आणि या ठिकाणी जे आहेत आता विद्यार्थी व पालकांना 5 टाईम फीस भरा अशा संदर्भाची मागणी संबंधित संस्थांकडून किंवा त्या कॉलेजकडनं होती आहे, जे की विद्यार्थी व पालकांच्या बजेटच्या बाहेरचा विषय आहे. BMSला जर प्रतिवर्ष 9 आणि 10 लाख रुपये भरायचे तर मग ते BMS करायचं कशाला? 45-50 लाख रुपये तर त्याची कॉस्ट होती आहे. मग BMSमध्ये खरंच एवढं फ्युचरमध्ये करिअर होणार आहे का? हे खूप सारे प्रश्न त्याला लागून आहेत. आता आपल्याला प्रोव्हिजनल सीट मॅट्रिक्स जर आपण बघितलं महाराष्ट्राचं तर त्यामध्ये जे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत BMSचे विशेषतः, तर त्याची एकूण संख्या जर आपण पाहिली तर ती बघा किती आहे, तुम्हाला सांगतो अगदी शॉर्टमध्ये. जवळजवळ 95 कॉलेजेस त्या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि इन्स्टिट्यूट कोट्यामध्ये 1089 जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर 1089 जागा जर 3 टाईम फीस जरी म्हटलं आपण तर मिनिमम काही ठिकाणी 5 लाख रुपयापासून सुरुवात आहे. काही ठिकाणी जे जुने कॉलेजेस आहेत त्यांची फीस 6 लाख रुपयापर्यंत जाते प्रतिवर्ष, इंटू 4.5 वर्ष ही भरावी लागते. म्हणजे महाराष्ट्रात BMSचं ॲडमिशन घ्यायचं, मॅनेजमेंट कोट्यात घ्यायचं तर साधारण बजेट हे 22.5-23 लाखापासून 27-28, काही कॉलेजची फीस जर जास्त असेल तर 30 लाखापर्यंत जातं.
आता या ठिकाणी जे तर 5 पट फीसची मागणी कॉलेजकडनं जर होत असेल तर ते प्रचंड मोठी वाढ आहे आणि विद्यार्थी व पालकांच्या बाहेरचे हे ॲडमिशन आहेत. याच्यात होणार काय, कॉलेज काय करणार, निगोशिएट करणार प्रत्येक पालकासोबत आणि जे तिप्पट फीसनं ॲडमिशन होतं ते कुठं 4 पट, कुठं 4.5 पट अशा पद्धतीने ते घ्यायचा प्रयत्न करणार. परंतु विद्यार्थी व पालकांना या आता हे कशाच्या आधारावर मागतायत, तर एक पत्र ते पालकांना देत आहेत आणि हे GR आहे असं म्हणून भासवत आहेत. याच्या संदर्भातला व्हिडिओ आपण काल ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. आणि महाराष्ट्र राज्याच्या वतीनं शिक्षण शुल्क प्राधिकरण जे आहे, म्हणजे नियामक मंडळ जे आहे, म्हणजे FRA म्हणूया आपण त्याला, फीस रेग्युलेटिंग ऑथॉरिटी, तर यांच्या मान्यतेशिवाय पालकांना या पद्धतीचा आग्रह केला जातोय की तुम्ही ही 5 पट फीस भरा, नाही तर तुम्ही तिप्पट फीसचा चेक द्या, एक दोन दोन राहिलेल्या उर्वरित दोन पट फीसचा चेक ॲडिशनल द्या किंवा तुम्ही अंडरटेकिंग द्या. अशा पद्धतीची आरेरावी किंवा बळजबरी किंवा मुजोरी ही कॉलेजच्या वतीनं विद्यार्थी पालकांवर केली जाते. आणि ज्या पद्धतीनं विद्यार्थी व पालकांना अक्षरशः म्हणजे वेठीस धरलं जाते, तर त्याला कुठेतरी वाचा फुटावी, त्याला कुठेतरी न्याय मिळावा त्यांना, म्हणून आपण काही पावलं उचलणार आहोत. त्यासाठी सध्याच परिस्थितीत कुठल्या कुठल्या समस्या येत आहेत ते तुम्हाला मी शॉर्टमध्ये सांगतो. बऱ्याचदा जे विद्यार्थी रेग्युलरमध्ये ज्यांना मेरिटवर ॲडमिशन मिळालं त्यांना बऱ्याच ठिकाणी फीसवर, फुल फीसवर डिमांड केली जाते. म्हणजे भले कॅटेगरीचे आहेत, रिझर्व कॅटेगरीत बिलॉंग करतात, नव्यानं आरक्षण मिळालेले SCBC कॅटेगरीतले असतील, मुलींच्या केसमध्ये मुली असतील तरीही फुल फीसची डिमांड केली जाते. ही सगळ्यात महत्त्वाचा विषय पाहिला. दुसरा विषय, काही कॉलेजमध्ये मायग्रेशनसाठी अडवणूक केली जाते. मायग्रेशन सर्टिफिकेट कंपल्सरी आहे, ते नसेल तर ॲडमिशन मिळणार नाही. म्हणजे मला वाटतं सगळ्या कॉलेजनी एकत्रित बैठक घेऊन मुद्देसूद सगळं प्लॅनिंग केलेलं आहे आणि पालक कुठेही एकत्र नाही आहेत, पालक गाफील आहेत. अशा वेळेस मायग्रेशनचा आज काहीच गरज नसते. जेव्हा तुम्हाला परीक्षा फॉर्म भरायचा तेव्हा तुम्हाला मायग्रेशन सर्टिफिकेट लागतं, ठीक आहे ना. बोर्डाला अर्ज केल्यावर 8-15 दिवसात मायग्रेशन भेटतं, तर सध्या ॲडमिशन द्यायला काय अडचण आहे? तर काही ठिकाणी मायग्रेशनसाठी विद्यार्थी व पालकांची अडवणूक होती आहे. दुसरं, ज्या ठिकाणी IQ कोटामध्ये ॲडमिशन आहे तिथं 5 पट फीस मागितली जाते, ते तर मी अगोदरच सांगितलं. आता हाईट, जे मुलं IQ कोट्यातून ॲडमिशन घेत आहेत त्यांना हॉस्टेलची फीससुद्धा डबल भरावी लागेल, अशा पद्धतीची भयंकर डिमांड ही केली जाते. म्हणजे समजा हॉस्टेल मेस 1 लाख रुपये असेल तर IQवाल्यांनी 2 लाख द्यायचं का? ते ढगातून पडले का? का ते फॉरेनमधून आले? मुळामध्ये पालक एक एक पैसा जोडून काही केसमध्ये जमिनी विकून मुलांचं शिक्षण करायसाठी धडपड करायले आणि अशा वेळेस अशा पद्धतीची प्रचंड मोठी लूट ही पालकांची या ठिकाणी होते. त्यानंतर काही कॉलेजला समजा आता काही ठिकाणी समजा संभाजीनगरला आपलं ऑफिस आहे, संभाजीनगरचे खूप विद्यार्थी आपल्याकडे आहेत, त्यांना इथलंच कॉलेज मिळालं XYZ किंवा आपण नाव पण घेऊ यशवंतराव चव्हाण मिळालं, तर हॉस्टेल कंपल्सरी आहे, बस कंपल्सरी आहे. तो राहतो ना शहरामध्ये, त्याला हॉस्टेल कशामुळे कंपल्सरी करताय? तर या संदर्भात सुद्धा काही ठिकाणी जे विद्यार्थी व पालकांना अडचणी फेस कराव्या लागत आहेत. त्यानंतर सगळ्यात मेजर विषय असा आहे की जर महाराष्ट्र शासनाने वेगवेगळ्या कॅटेगरीला रिझर्वेशन्स दिलेले आहेत, त्या संदर्भात ॲडमिशनच्या वेळेस कॅटेगरीच्या मुलांना पूर्ण फीसची मागणी करू नये या संदर्भातले शासन निर्णय केलेले आहेत. तसे GR आहेत, त्या GRवर सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, तरीही पालकांना विद्यार्थ्यांना पूर्ण फीसची मागणी केली जाते. आणि त्याहीपेक्षा जास्त आता मराठवाड्यात या मागच्या 2-3 दिवसात बँका बंद आहेत, उद्या पण मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाची सुट्टी आहे, परंतु काही ठिकाणी DD असेल तरच ॲडमिशन मिळेल अशा पद्धतीची अडचण जी आहे ती विद्यार्थी व पालकांची काही ठिकाणी जे आहे ते करून ठेवलेली आहे. सो या संदर्भानं जे तर रीतसर न्याय मागण्याच्या दृष्टीने काही पावलं उचलण्याचा आमचा विचार आहे. तुमच्यापैकी कुणीही पालकांना आम्हाला सहकार्य करायचं असेल तर निश्चितपणे तुम्ही माझे संपर्क करा. या संदर्भानं ऑलरेडी कोर्टाच्या माध्यमातून काही न्याय मागता येईल का तेही त्याची पण अभ्यास सध्या सुरू केलेला आहे. आणि विद्यार्थी व पालकांची या पद्धतीची लूट काही अंशी आपल्याला थांबवता येईल का, कारण जर पालकांना आत्ता 3 पट फीस भरून घेत आहेत आणि अंडरटेकिंग घेत आहेत, ते एका प्रकारे ते पालकाला बांधूनच घेत आहेत ना कॉलेजवाले. उद्या ते डिनाय नाही करू शकत किंवा डिनाय करायचं म्हणलं तर परत कोर्टात जा, भानगडी करा, सगळ्या विषय आले. तर त्यापेक्षा आत्ताच ही फीस वाढ न करता रेग्युलर 3 पट फीसमध्ये आणि ज्यांना मेरिटवर ॲडमिशन मिळालेलं असेल, जे वेगवेगळ्या कॅटेगरीत बिलॉंग करतात त्यांना त्यांच्या त्यांच्या कॅटेगरीनुसार फीस घेण्याच्या संदर्भात फीस घ्यावी, कॉलेजनी घ्यावी, या संदर्भामध्ये काही करता येईल का त्या संदर्भामध्ये प्रयत्न सुरू आहेत. तुर्तास खूप साऱ्या मोठ्या स्वरूपामध्ये विषय आपल्यासमोर आलेले असतील. ज्या ज्या पालकांना असे अनुभव आले त्यांनी कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा त्यांना तिथे काय काय अनुभव आला. जर तुम्हाला वेगवेगळ्या फीसचे चेक मागण्यात आले, समजा काही ठिकाणी कॅश रक्कम 60,000 रुपये लागेल अशा पद्धतीची मागणी होती आहे, ते कशाचे, तर त्याचं कुठलंही उत्तर मिळत नाही आहे. म्हणजे रेग्युलरची फीस द्यायची प्लस 50 ते 60,000 रुपये डेव्हलपमेंट फीसच्या नावाखाली मागतायत. काही कॉलेजवाले म्हणतात तुम्ही आम्हाला पैसे नाही दिले तर आम्ही कॉलेज कसं चालवायचं. आता तुमचा प्रश्न आहे ना, तुम्ही रेग्युलर फीस घेताय विद्यार्थ्याकडून, त्या व्यतिरिक्त 50-50 हजार रुपये तुम्ही पालकांना विद्यार्थ्यांना मागताय, ते कशाचे मागताय?
म्हणजे मेरिटवर ॲडमिशन मिळालं त्याचा काय फायदा होतो आहे? तर या संदर्भात सुद्धा खूप सारे विषय आहेत. सो अशा पद्धतीचे तुमचे काही एक्सपिरियन्स असतील तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये मेन्शन करा, तुमचा मोबाईल नंबरसुद्धा मेन्शन करा, कारण अशा पद्धतीची तुमची जी अडचण झालेली आहे याची ह्या सगळ्या प्रकरणात तुमची आम्हाला काही मदत घेता येईल का तेही आम्हाला लक्षात येईल. आपले अनुभव नक्की शेअर करा. कुठेतरी या गोष्टी थांबल्या पाहिजे. ऑलरेडी पालक जर 3 पट फीस देत आहेत किंवा ऑलरेडी पालक जर ऑलरेडी कोणत्या तरी कॅटेगरीत बिलॉंग करतो, त्याला मेरिटवर ॲडमिशन मिळालेलं आहे, मग त्यांच्यावर हा अन्याय का? तर हे यासाठी कुणीतरी बोललं पाहिजे. पालक कुणीही बोलत नाही, सगळे पालक जे ते वेगवेगळे असतात, एकत्र नसतात, कारण प्रत्येकाला असं वाटतं आपलं झालं ना आता जाऊ द्या, असं बऱ्याचदा भावना असते. पण असं नाही, एक विद्यार्थी तुमचा बाहेर पडला पण पुढचे असतात ना, मागे असतात, कुणी नातेवाईकाचे असतात, भावाचे, रिलेटिव्हचे, कुणीतरी विद्यार्थी पुढे येणारच आहे शिक्षणाला. आणि अशा पद्धतीनं जर सगळं 5 पट फीस म्हणजे आज तुम्हाला जर सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जे ॲडमिशन आता साधारण समजा 1,65,000 रुपये प्रतिवर्षाप्रमाणे समजा फीस असेल तर 5 लाखात होत होतं. आज जर ते 5 टाईम म्हणलं तर ते 8.25 लाखाला चाललं. म्हणजे वर्षाला जी वाढ झाली ती 3.25 लाखाची झाली. आणि हे 4.5 वर्ष जर हे वाढले तर हे 3,25,000 इंटू 4.5 वर्ष म्हणलं तर हे 15 लाख रुपये एका विद्यार्थ्याचे वाढले. 1089 जागा आहे. जस्ट इमॅजिन किती पैसे होतील. 1089, 1089 म्हणजे एकक दशक शतक हजार 10,000, खूप मोठा आकडा आहे, कॅल्सीवर बसणार नाही एवढा मोठा आकडा आहे. तर सांगायचा विषय असा आहे की थोडंसं तुम्ही अवेअर राहा आणि या संदर्भानं आम्हाला तुम्हाला काही मदत करता आली तर नक्की करा. या संदर्भामध्ये लवकरच जे तर आम्ही काही पावलं उचलणार आहोत, तुमचा सपोर्ट राहू द्या आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना जास्तीत जास्त शेअर करा, कारण 3 पट फीस भरून घेण्याची तयारी असतानाही 5 पट फीसची मागणी ही खूप मोठ्या स्वरूपात वाढ आहे, सर्वसामान्य पालकांच्या बाहेरचा हे विषय होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे BMS करून फार काय लय एखादा क्लास 1 अधिकारी होणार आहे का विद्यार्थी? 100-100 रुपयानं नंतर फीस जमा करायची आहे शिक्षण पूर्ण झाल्यावर, तर कधी जमा करायचे आहे पैसे? 50 लाख रुपये जर BMSला लागत असेल तर मग महाराष्ट्रात ॲडमिशन घ्यायचं कशाला? अदर स्टेटला जाऊन शिकलेलं बरं ना, 12 लाख, 13 लाख, 15 लाख. सो सगळे जे जे IQ कोट्यात महाराष्ट्रात ज्यांना ज्यांना ॲडमिशन घ्यायचं होतं असे जेवढे विद्यार्थी असतील त्यांनी या व्हिडिओला शेअर करा आणि आम्हाला या प्रकरणामध्ये तुमचं सहकार्य लागेल, सपोर्ट लागेल. तुमचे वेगवेगळे जे अनुभव आले असतील, मागच्या आता 15पासून ॲडमिशन प्रक्रिया सुरू झाली, आज 16 तारीख आहे, म्हणजे 2च दिवस झाले, अजून 17 आणि 18 अजून 2 दिवस आहेत. आमची मागणी एकच असणार आहे की या प्रवेश प्रक्रियेला वाढ द्या, मुदत वाढ द्या आणि रेग्युलर फीसप्रमाणे जे कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांना कॅटेगरीप्रमाणे आणि जे मॅनेजमेंट कोट्यात ज्यांनी अर्ज केला त्यांना तीन पट फीसप्रमाणे ही प्रक्रिया पूर्ण करून घ्या, अशा पद्धतीची मागणी आम्ही करणार आहोत.
जे पत्र सगळीकडे सध्या व्हायरल होते, हे पत्र म्हणजे निव्वळ धुळफेक आहे. हे शासन निर्णय नाही, या संदर्भातला ऑफिशियली कुठला GR नाही आणि या संदर्भात फीस रेग्युलेटरी ऑथॉरिटीची कुठलीही गाईडलाईन नाही. आणि मी ऑलरेडी एक व्हिडिओ काल जो पोस्ट केला होता त्याच्यात मेन्शन केलं आहे की तुम्ही संबंधित जी सिस्टीम आहे त्यांना तुम्ही मेलद्वारे हे कळवा, त्यांना हे सांगा की आमच्यावर असा असा अन्याय होतो आहे, तुम्हाला कुठेही जायचं नाही, मोबाईलहून जो रजिस्टर्ड ईमेल ID आहे त्याच्यावरून तुम्हाला फक्त मेल करायचा आहे. कृपया किमान मेल करा, तक्रारी करा, नाहीतर तुमचं भविष्य अंधारात आहे. हे मी किंवा कोणत्या भविष्यवक्त्यांनी सांगण्याचं गरज नाही. तुमचं शिक्षण अंधारात पडेल. जर तुम्हाला कमी स्कोर आहे, दोन पैसे खर्चून शिक्षण घेण्याची तयारी होती आणि जर अशा पद्धतीनं जर फीस मागणी होत असेल तर तुम्हाला शिक्षण घेता येणार नाही, पर्यायानं तुमच्या करिअरचं नुकसान होईल. याचं कुठंतरी यासाठी तुम्ही कुठंतरी तुम्हाला बोललं पाहिजे. तर सोशल मीडियावर बोलायची गरज नाही, लिगल वेनी बोला, कारण तेच तुमच्या गोष्टी ज्या आहेत ते गृहीत धरल्या जाणार आहे. आणि ज्या ज्या मुलांनी मेल केले तर तुमच्या मेलची एक सॉफ्ट कॉपी तुम्ही सेव्ह करा आणि माझ्या व्हॉट्सअप नंबरला सुद्धा मला तुम्ही शेअर करा की येस सर, आम्ही असा असा mail fees regulatory authority, deputy CM, आपले चीफ मिनिस्टर आणि CET sale यांना मेल केल्याचं तुम्ही जो काही तुमच्याकडे जर पुरावा असेल तर तो तुम्ही नक्की सांगा. कारण आता माझे यूट्यूबला सबस्क्रायबर कमी आहेत, सगळ्यांपर्यंत मी पोहोचू शकत नाही, परंतु या माध्यमातून ज्यांना ज्यांना मला ज्यांची ज्यांची मदत घेता येईल त्यांच्यापर्यंत मी हा विषय मांडून विद्यार्थी व पालकांच्या हितासाठी हे सगळं करणार आहे. अर्थात माझ्याकडचे बरेचसे विद्यार्थी आहेत ज्यांचे ॲडमिशन याच्यामुळे अडचणीत आलेले आहेत. माझाही स्वार्थ आहे की माझ्याकडे आलेल्या मुलांचे ॲडमिशन मार्गी लागले पाहिजे, परंतु माझ्याकडे किती ॲडमिशन आहे? माझ्याकडं मोजून IQ कोट्यामध्ये 25 ॲडमिशन आहे, परंतु महाराष्ट्रातले 1000 म्हणजे 1100 विद्यार्थ्यांना हा प्रॉब्लेम फेस करावा लागणार आहे. आकडेवारी लक्षात घ्या. त्यामुळे हे सगळ्यांच्या हिताचा विषय आहे, त्यामुळे याला जास्तीत जास्त शेअर करा आणि या संदर्भानं तुमचे अनुभव, तुम्ही जर CET सेलला किंवा FRAला मेल केला तर त्याची सॉफ्ट कॉपी मला व्हॉट्सअपला नक्की पाठवा. माझा नंबर तुम्हाला माहिती आहे, तरी शेअर करतो, 9481121212, 9481121212. धन्यवाद.